हाय, गेल्या वेळेस आपण भागाकाराचा एक अर्थ बघितला होता, तो म्हणजे सारखी वाटणी. आज आपण भागाकाराचा दुसरा अर्थ बघणार आहे, तो म्हणजे सारखे गट. ते सुद्धा आपण प्रत्यक्ष कृती करूनच बघूया. बघा, तुम्ही बालवाडीपासून आतापर्यंत एक खेळ खेळत आलाय, वादळ सुटले वारा आला. ह्या खेळामध्ये बऱ्याचदा तुम्हाला शेवटी सांगितलं जातं की इतके इतके गट कर, तर ते मी इथे बारा मणी घेतलेले आहे. आता एकेका गटात सहा सहा याप्रमाणे किती गट होतात बघूया. बघा, एकेका गटात सहा सहा घेतले, किती गट तयार झाले? दोन. आता परत मी एकत्र करते. आता जर मी म्हटलं एकेका गटात दोन दोन, तर बघूया किती गट तयार होत आहेत. बघा, एकेका गटात दोन दोन म्हटल्यावर किती गट तयार झाले? सहा गट तयार झाले. परत मी एकत्र केलेत. आता जर मी म्हटलंय एकेका गटात चार चार, बघा एका एका गटात चार चार आलेत का? हो. किती गट तयार झाले? तीन. परत एकत्र करूया. आता मी म्हणणार एकेका गटात पाच पाच, बघूया पाच आणि पाच. अरे, एकेका गटात पाच पाच झाले, दोन गट तयार झाले, पण दोन उरलेत, हं? म्हणून हे दोन तसेच राहिले, पण मग पाच पाचचे दोन गट तयार झालेत. परत एकत्र करते. आता एकेका गटात तीन तीन मणी, तीन तीन तीन. बघा, तीन तीन मणी घेतल्यावर किती गट तयार झाले? चार. ह्या सारख्या गटांचा उपयोग आपण शाब्दिक उदाहरणं सोडवताना करूया. सोळा मणी आहेत, प्रत्येकाला चार दिले तर किती जणांना मणी मिळतील? ह्या बाउलमध्ये सोळा मणी आहे. काय सांगितले? प्रत्येकाला चार दिले, तर मी आपला अर्थ काय आहे? सारखे गट. मग मी प्रत्येकाला एका वेळेस चारच वाटणार आहे. बघा, चार एकाला, चार दोघांना, चार तिघांना, चार चौघांना. अरे संपले की वाटून संपले. प्रत्येकाला चार दिले म्हणजे किती जणांना मिळाले रे? एक, दोन, तीन, चार. जे चार मणी किती जणांना मिळाले? चार जणांना मिळाले. वाटून किती संपले? सर्व. एकूण किती मणी होते? आपण मोजले सोळा.
प्रत्येकाला किती दिले? प्रत्येकाला किती दिले आपण? चार चार दिले, म्हणून मी इथे चार लिहिणार. किती जणांना मिळाले? किती जणांना मिळाले रे? बघा आपण नंतर मोजले, किती जणांना मिळाले? चार जणांना. वाटून किती संपले? सोळा होते आपले, पूर्णच्या पूर्ण संपले, म्हणजे किती संपले वाटून? सोळा. किती उरले? त्या बाउलमध्ये काही उरले होते का? नाही ना, म्हणजे वाटून किती उरले? शून्य. येतंय लक्षात? दुसरं गणित, प्रत्येकाला पाच काड्या दिल्या तर बावीस काड्या किती जणांना मिळतील? आता बघा प्रत्येकाला किती द्यायचे आपल्याला? पाच. एकूण काड्या किती आहे? बावीस. मग मी पाचच्याच गटाने आता वाटणार. बघा आपल्याला प्रत्येकाला पाच द्यायचे आहेत. एकाला पाच दिलेत, दुसऱ्याला पण पाच दिलेत, तिसऱ्याला पाच आणि चौथ्याला पण आपण पाच दिलेत. अरे पाचव्याला मी पाच देऊ नाही शकत आहे, इथे माझे दोन उरत आहेत, कारण आपल्याला सारखे गट करून वाटायचे होते, म्हणून इथे माझे किती उरले? दोन. म्हणजे किती जणांना पाच पाच मिळाले रे? बघूया आपण. एक, दोन, तीन, चार. किती जणांना पाच मिळाले? चार जणांना. हे आपले फळ्यावरचे जे प्रश्न आहे त्यामध्ये आपण आता ह्या काड्यांच्या गणिताचं उत्तर लिहूया. एकूण किती काड्या होत्या? बावीस. प्रत्येकाला किती दिले? प्रत्येकाला किती दिले आपण? पाच काड्या दिल्यात, बरोबर. म्हणून मी इथे काय लिहिणार? पाच. म्हणजे पाचचा गट करून आपण प्रत्येकाला वाटलेले आहे. किती जणांना मिळाले? किती जणांना मिळाले? बघा एक दोन तीन चार, आपण नंतर स्केच पेनने काढलं होतं की किती जणांना मिळाले. चार जणांना मिळाले. वाटून किती संपले? किती संपले आपले? बावीस होते. वाटून किती संपले? वीस संपले. आणि बघा ह्या बाउलमध्ये किती उरले होते? दोन. म्हणजे किती उरले इथे उत्तर काय येणार? दोन. आता पुढचं एक गणित परत बघूया. सतरा खडू आहेत, प्रत्येकाला तीन दिले तर किती जणांना खडू मिळतील? ह्या बाउलमध्ये किती खडू आहे? सतरा. आणि प्रत्येकाला मला तीन द्यायचे, मग मी तीनचा गट करूनच आता वाटणार आहे. बघूया किती जणांना मिळत आहेत ते. एकाला तीन, दुसऱ्याला तीन, तिसऱ्याला तीन, चौथ्याला पण तीन दिलेत, पाचव्याला पण तीन दिलेत. आणि परत यात किती उरलेत रे? बघा दोन खडू उरलेले आहे. पण मग हे तीन तीनचे गट किती जणांना सारखे मिळाले ते बघूया.
एक, दोन, तीन, चार, पाच, म्हणजे पाच जणांना तीन तीनच्या सारख्या गटात मला वाटता आलेले आहे आणि हे दोन उरलेले आहेत. उदाहरण तीनची उत्तरं लिहूया आपण. बघा, एकूण किती खडू होते? सतरा. प्रत्येकाला किती दिले? प्रत्येकाला किती दिले आपण? तीन दिले. किती जणांना मिळाले? किती जणांना मिळाले रे? पाच जणांना मिळाले होते, हो की नाही? म्हणून त्याचं उत्तर मी इथे लिहिते. वाटून किती संपले? सतरा होते, वाटून किती संपले? पाच पाचचे गट किती, पाच जणांना गट झाले होते, येत आहे लक्षात? मग वाटून किती संपले? आपले पंधरा संपले आणि त्यातले काही उरले होते. किती उरले होते? दोन. बघा, मग इथे उत्तर काय येणार किती उरले मध्ये? दोन. बघा, आज आपण सारखे गट करून वाटलेले आहे, म्हणजे एकाच वेळेस मी प्रत्येकाला काय वाटायचे आहे त्या सारख्या गटानेच वाटलेले आहे. म्हणजे आपला जो भागाकाराचा दुसरा अर्थ आहे की सारखे गट, तो आपल्याला कृती करून आज लक्षात आलेला आहे. तुम्ही सुद्धा घरी दिलेली कृती याच पद्धतीने करून बघा आणि मला त्याचा व्हिडिओ करून पाठवा. बाय.